Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दहिटणा ग्रामपंचायतीवर महिलाराज, सरपंचपदी शिवकांता कांबळे तर उपसरपंचपदी रुक्मिणीबाई गुड्डे विराजमान. तुळजापूर तालुक्यातील मौजे दहिटणा ग्रामपंचायतीवर महिलाराज आले असून सरपंचपदी शिवकांता बाबू कांबळे तर उपसरपंचपदी रुक्मिणीबाई पांडुरंग गुड्डे ह्या आपापल्या पदावर रीतसर विराजमान झाल्या आहेत. नुकत्याच पार पडलेल्या येथील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत जनक कल्याण ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून रिपाई आठवलेच्या शिवकांता कांबळे ह्या लोकनियुक्त सरपंच म्हणून विजयी झाल्या असून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत सरपंचाला मिळालेल्या दोन मतांच्या अधिकाराचा फायदा घेत रुक्मिणीबाई गुड्डे ह्या उपसरपंच म्हणून विजयी झालेल्या आहेत. नूतन सरपंच शिवकांता कांबळे, उपसरपंच रुक्मिणीबाई गुड्डे, नूतन ग्रामपंचायत सदस्य माधुरी नागनाथ पाटील, बाबू महादेव वाघमारे आदींचा मित्रपरिवार चळवळीतील कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. तर कार्यकर्त्यांनी जेसीबीतून गुलाल व फुलांची उधळण करत विजयी उमेदवारांची गावातून भव्य मिरवणूक काढून आनंद व्यक्त केला. याप्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, जिल्हा सचिव एस के गायकवाड, पॅनल प्रमुख नागनाथ पाटील, सोमनाथ गुड्डे, रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते शंकर कांबळे आदी आदींनी शुभेच्छापर भाषणे झाली. यावेळी आप्पासाहेब बिराजदार, हनुमंत गुड्डे, फयाज सावकार, मल्लीनाथ गुड्डे, प्रवीण बिराजदार, रिपाईचे सागर सुरवसे, उमेश कांबळे, भरत वाघमारे, परमेश्वर कांबळे, स्वामीनाथ बनसोडे, दिनकर बागडे, माजी सैनिक विष्णू वाघमारे, राम कांबळे, अरविंद वाघमारे, अनुराज गायकवाड, गुलाब गायकवाड, बलभीम सुरवसेसह रिपाई कार्यकर्ते व महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. Vishwa twenty four news साठी आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचे पॅनल प्रमुख आदरणीय नागनाथजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे सोमनाथ कुटे, तसेच आमचे गावचे लोकप्रिय सरपंच परमेश्वर कांबळे,
दहिटणा गावचे लोकप्रिय सरपंच माननीय श्री श्रीमती शिवकांता बाबू कांबळे यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी आरपीआय शाखा तुळजापूर व तसेच जिल्हा शाखा उस्मानाबाद यांच्या वतीने होत आहे. तरी सर्व उपस्थित मान्यवरांनी जरा शांततेचं हे बाळगावं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.